बोकड करणार शेतकऱ्याला कर्जमुक्त. कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला बोकड कर्जमुक्त करणार. हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण हे खरं आहे. इस्लाम धर्मात बकरीदला डोक्यावर चांद असलेला बोकड पवित्र मानला जातो. असाच चांद असलेला बोकड हिंगोली जिल्ह्यातील हिवरा गावामधील पंडितराव कदम यांच्याकडे आहे. बकरी ईद दोन महिन्यावर आल्यामुळे या बोकडाला तब्बल आठ ते दहा लाख रुपयाची मागणी आहे. मात्र बोकड मालक पंडितराव कदम यांना बारा ते पंधरा लाख रुपये किंमत अपेक्षित आहे. हा चांद असलेला बोकड कर्जबाजारी शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार अशीच सर्वत्र चर्चा आहे.
एक अल्पभूधारक शेतकरी आहे मी. एक जोडधंदा म्हणून शेण शेळ्याचा केलेला आहे. तर त्याला चंद्राची कोड झालेली आहे. माझ्यावर दोन बकरी आहेत. तर ते आपली अशी अपेक्षा आहे की कमीत कमी गेल्या वर्षी सहा लाखाला मागितलं होतं, लॉकडाऊनमुळं नेणं झालं नाही, तर दहा ते बारा लाख रुपये तरी येवावं त्याचे. काहीतरी समजा आमचं कर्ज मा बाजारी आम्ही नील होतील. आणि.